नमो बुद्धाय, सर्वांना जय भीम. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार महामुक्ती आंदोलन सध्या चालू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आपल्या नांदेड जिल्ह्यातून वंदनीय भिक्खू संघ, समता सैनिक दल, भारतीय महाबौद्ध तसेच सर्व आंबेडकर चळवळीतील सर्व संघटना व समस्त समाज बांधव यांच्या वतीने हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी मी आपल्या सर्वांना, सर्व बौद्ध उपासक उपासकांना विनंती करते की येणाऱ्या मंगळवारी 25 तारखेला, 25 मार्च 2025 रोजी हे आंदोलन आपण करणार आहोत. या आंदोलनासाठी मार्केट कमिटी, कृषी मैदान ग्राउंड, नवीन मोंढा या ठिकाणी आपण सर्वजणांनी पांढरे वस्त्र परिधान करून या मोर्चाला उपस्थित राहावं. हा मोर्चा करण्याचा उद्देश आपणा सर्वांना माहीतच झालेला आहे, कारण की आज जगभरामध्ये आपले जे श्रद्धास्थान आहे, आपण ज्या बौद्ध विहारासाठी आंदोलन करत आहोत, ते बौद्ध विहार आज इतर समाजांच्या ताब्यामध्ये आहे. आपल्या भिक्खू संघांच्या ताब्यामध्ये देण्यासाठी व समस्त बौद्ध समाजाच्या ताब्यामध्ये देण्यासाठी आपण हे आंदोलन करत आहोत. आणि जो कायदा बिहार सरकारमध्ये लागू केलेला आहे 1949चा, तो कायदा आपल्याला रद्द करण्यासाठी ही मागणी आपण या आंदोलनाच्या माध्यमातून करत आहोत. या आंदोलनाची सुरुवात आपण कृषी बाजार समिती ग्राउंड ते ITI चौक, महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करणार आहोत. तसाच हा मोर्चा शिवाजीनगर, फुले मार्केट, सॉरी, फुले मार्केट, शिवाजीनगर, कला मंदिर, वजिराबाद ते छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन होणार आहे. तिथून पुढे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करणार. तिथून हा मोर्चा कलेक्टर ऑफिस या ठिकाणी जाणार आहे. कलेक्टर ऑफिस या ठिकाणी निवेदन दिले जाईल व समस्त आपले वंदनीय भंतेजी त्या ठिकाणी समस्त आपल्या सर्व समाज बांधवांना मार्गदर्शन करणार आहेत आणि मार्गदर्शन करून ह्या मोर्चाची तिथं समाप्ती होणार आहे. तरी मी एवढं आंबेडकर जनतेंना विनंती करते की ह्या मोर्चामध्ये आपण जास्तीत जास्त जणांनी सहभाग नोंदवा. ही लढाई आपल्या अस्तित्वाची आहे, आपल्या बौद्ध विहाराची लढाई आहे. हे बौद्ध विहार आपल्याला ताब्यात घ्यायचा आहे आणि ज्या बौद्धगयामध्ये गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झालेलं आहे, ते आपलं श्रद्धास्थान आपण मानतो. अशा आपले बौद्धविहार आपल्याला ताब्यात घेऊन दाखवून द्यायचं आहे की हे आमच्या हक्काचं बौद्धविहार आहे, ते आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. यासाठी हे आंदोलन आपण यशस्वीपणे पूर्ण करायचं आहे. त्यासाठी मी पुन्हा आपल्या सर्वांना विनंती करते की आपण सर्व समाज बांधवांनी कुठलाही मतभेद न ठेवता जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनामध्ये आपण सहभाग नोंदवावा व या आंदोलनात येत असताना स्वतःची काळजी आपण स्वतः घ्या. आपल्या माता भगिनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये या आंदोलनामध्ये येणार आहेत. आपल्या मोर्चाला कुठलेही गालबोट लागता कामा नाही आणि कुठलाही आपल्या मोर्चाला कुठलेही गालबोट लागता कामा नये याची सर्व आमच्या बांधवांनी दक्षता घेतली पाहिजे. तो आंदोलन आपल्याला लाखोंच्या संख्येनं आपले बौद्ध अनुयायी लाखोंच्या संख्येने ह्या आंदोलनामध्ये सहभागी झाले पाहिजे अशी मी विनंती करते व आपल्या सर्व बौद्ध बांधवांना आवाहन करते की जास्तीत जास्त जणांनी ह्या आंदोलनामध्ये यावं. थांबते. जय भीम. झालं.